माझं नाव सद्दाम मुजावर, संशोधक विद्यार्थी, शिवाजी विद्यापीठ Kolhapur. मागील एक वर्षापासून सारथी, बार्टी, महाज्योती या विद्यार्थ्यांच्यासाठी शासनाने शासन निर्णय काढले होते आणि त्याची अंमलबजावणी ही फक्त सारथी आणि बार्टीसाठीच झाली, परंतु महाज्योतीसाठी जी शासन निर्णय घेतलेला होता त्याची अंमलबजावणी मागच्या एक वर्षापासून झालेली नाही आहे. अजित पवारांना आम्ही वारंवार हा प्रश्न विचारतोय की वित्त विभाग केवळ महाज्योतीच्या ओबीसी भटक्यामुक्त विद्यार्थ्यांवरती अन्याय करणारा निर्णय का घेतोय? तर अजित पवार जे आहेत ते मुंबईमध्ये एक सांगतात आणि कोल्हापूरमध्ये किंवा इतर ठिकाणी वेगळं सांगतात. मुंबईमध्ये त्यांची भूमिका अत्यंत ताठर असते की तुम्हाला काही मिळणार नाही, तुमचे किती PhD धारक विद्यार्थी आपल्याला महाराष्ट्रातून घडवायचे आहेत, असे ते प्रश्न मुंबईमध्ये विचारतात. परंतु मुंबईच्या बाहेर ज्यावेळी विद्यार्थी त्यांना भेटतात त्यावेळी ते म्हणतात की आम्ही तुमच्या खात्याच्या मंत्र्यांना विचारू आणि तुमचा काय निधी आहे आम्ही प्रश्न समजून घेऊ. आता वित्त मंत्र्यांना आम्ही चार चार ठिकाणी आंदोलनं करून, गिरगाव चौपाटी सारख्या ठिकाणी आम्ही आत्मदहन आणि जलसमाधी आंदोलन करून देखील जर त्यांना हे समजलं नसेल तर ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत का नाहीत हा प्रश्न तर आम्हाला पडलेला आहे. आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी केवळ ओबीसी भटक्यामुक्त विद्यार्थ्यांवरती अन्याय करणारा निर्णय असा का घेतायत, ते विद्यार्थ्यांना फेलोशिप पासून वंचित ठेवण्याचा निर्णय का घेतायत, हा प्रश्न या राज्यातल्या ओबीसी भटक्यामुक्त विद्यार्थ्यांना पडलेला आहे. माझी राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की जशा जशा पद्धतीनं कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळामध्ये बैठकीमध्ये निर्णय घेऊन सारथी आणि महाज्योती बार्टीला जो निधी वर्ग केला गेला त्यांना आवश्यक निधी, त्याच पद्धतीनं या विद्यार्थ्यांवरती अन्याय न करत मंत्रिमंडळ बैठकीमध्येच यांना निधी देण्यात यावा. 126 कोटी निधी, 126 कोटी म्हणजे खूप मोठा निधी नाही आहे, तर तो निधी मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन या ओबीसी भटक्यामुक्त विद्यार्थ्यांना न्याय देण्याचा भूमिका घ्यावी अशी आम्हाला त्यांना कळकळीची विनंती करायची आहे. अन्यथा आम्हाला राज्यभर आंदोलन करण्याची भूमिका घ्यावी लागेल आणि त्याची ठिणगी कोल्हापुरातून पडेल.
ज्या ज्या वेळेला आम्ही मंत्र्यांपर्यंत पोहोचतो तर त्यांनी आमच्याशी बोलताना आम्हाला एकतर ज्या वेळेला आम्ही इतक्या उत्कटपणे आमच्या भावना सांगतो की सर आम्हाला हे मिळालेलं नाहीये आणि ओबीसी मंत्री म्हणून तुमचं हे काम आहे, तुम्ही आम्हाला हे करून द्या, त्यावेळेला ते आम्हाला दोन गोष्टी सांगतात. एकतर तुम्ही कमी आवाजात बोला म्हणतात, दुसरी गोष्ट जर त्यांना सांगितलं की सर हा GR खोटा आहे का, तुम्ही GR प्रमाणे आमची का पूर्ण तजवीज करत नाही, तर ते म्हणतात GR खोटा आहे तर तुम्ही इथून बाहेर जावा, इथं थांबू नका. ओबीसी मंत्री निष्क्रिय मंत्री आहेत आमचे, म्हणजे आमच्या विभागाचे जे आहेत अतुल सावे कधीही आमच्या बाजूनं पुढे येत नाही आणि आमच्या विद्यार्थ्यांची ते काय म्हणतात, निधीची पूर्ण फाईल करून आम्ही वित्त विभागाकडे पाठवली आहे, वित्त विभागातनं ती अडलेली आहे, तुमचं तुम्ही बघा. ज्या वेळेला आम्ही हे आमच्या संस्थेला विचारतो, आमची संस्था ही आम्हाला असं परिपत्रक काढते आणि सांगते आम्ही सगळ्या फाईल पूर्ण केल्यात, पोहोचवल्यात, निधीची पूर्तता झाली की तुमच्या खात्यावर पोहोचवतो, ही आमच्या यांच्याकडून संस्थेकडून आलेली ही परिपत्रक आहे.
पूर्ण निष्क्रिय ओबीसी मंत्री असल्यामुळं फक्त ओबीसी भटके विमुक्त समाजातल्या मुलांना ही फेलोशिप मिळालेली नाही. इतर जे दोन समाज आहेत, बार्टी आणि सारथी, त्यांना पूर्ण नोंदणी दिनांकापासून फेलोशिप त्यांच्या खात्यावरती जमा आहे.
नमस्कार, मी संशोधक विद्यार्थिनी सुप्रिया देवीदास पवार, शिवाजी विद्यापीठ Kolhapur, हिंदी विभाग. माझा फक्त एका मंत्र्याला प्रश्न नसून सगळ्याच मंत्र्यांना किंवा सरकारला माझा हा एकच प्रश्न आहे की महाज्योतीमध्ये ज्या संशोधन करणाऱ्या ज्या विद्यार्थिनी आहेत, ज्या मुली आहेत, त्या 70% जास्त आहेत. तर तुम्ही लाडकी बहिणीला 1500 रुपये वाटता, नक्कीच त्यांचं त्यात भागत नसणार आहे. तर हा महाज्योतीमध्ये PhD करणाऱ्या ह्या मुली, PhD करणाऱ्या ज्या संशोधक विद्यार्थिनी आहेत, ह्या तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत का? म्हणजे लाडक्या बहिणी तर तुम्ही एका ठिकाणी म्हणता की ह्या तुमच्या लाडक्या बहिणी आहेत, तर मग लाडक्या बहिणी शिकावं, त्यांची प्रगती व्हावं असं तुम्हाला वाटत नाही का? तर तुम्ही सारथी बार्टीला निधी देता आणि मग महाज्योतीला देत नाही का? मग सारथी आणि बार्टी तुपाशी, तर महाज्योती उपाशी का? हा माझा एकच प्रश्न आहे त्यांना.
सरकारकडे असेल, मंत्र्यांकडे हीच मागणी आहे. महाज्योती आणि महाज्योती संस्थेला जी 126 कोटी 11 ऑक्टोबरचा हा GR आहे, 11 ऑक्टोबर 2024 आलेला हा GR आहे, 11 ऑक्टोबर 2025 ला एक वर्ष होऊन गेलेली आहेत. तर आमची हीच मागणी आहे जी 126 कोटी महाज्योती संशोधक विद्यार्थी 2023च्या बॅचला जो निधी लागणार आहे, जो निधी वित्त विभागाकडून दिला जात नाही, तो निधी त्वरित विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये दिला जावा, हीच आमची मागणी आहे. तय्यबा मुलानी, शिवाजी विद्यापीठ Kolhapur, समाजशास्त्र विभाग.
तर आमचे आतापर्यंत बरेच आंदोलनं झाली, उपोषणं झाली, त्यानंतर मोर्चे निघाले. जर शासनाने येत्या मंत्रिमंडळामध्ये जर लवकरात लवकर निर्णय घेतला नाही तर ह्या आंदोलनाची सुरुवात ही कोल्हापुरातून होईल आणि जिल्हा लेवलला तसेच सर्व जिल्ह्यातून हे आंदोलन उभं केलं जाईल. माझं नाव रोहित परीट, शिवाजी विद्यापीठ Kolhapur.